गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु कृष्णं वंदे जगद्गुरु. श्रीपादनाथं गुरुराजवरं मुमुक्षुणां ज्ञानदानैकदक्षं गोटीक्षेत्रनिवासं वेदविन्दावरिष्ठं सद्गुरुनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय. सच्चिदानंद रामदास बाबां की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय. आपण बारा अंतराळीचे अभंग तुका संत तुकाराम महाराजांच्या या अंतराळीच्या अभंगावर आपण निरूपण करीत आहोत आणि सात अभंग झालेले आहेत आणि आठवा आणि नववा ह्या अभंगावर आपण थोडासा थोडासा निरूपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मागल्या भागामध्ये सात अभंगापर्यंत आपण बघत आलो. आता आठवा अभंग, भूती लीन व्हावे सांगावे न लगेची, आता अहंकाराची शांती करा, शांती करा तुम्ही ममता नसावी, अंतरी बसावी भूतदया, भूतदया ठेवा मग काय उणे, प्रथम साधन हेच असे, असे हे साधन ज्याच्या चित्ती वसे, मायाजाळ नासे तुका म्हणे. तुकाराम महाराज सांगतात का याच्या ह्या साधनामध्ये कोणतं साधन श्रेष्ठ आहे आणि ते मायाजाळ कशानं नासतं, मोह ममतेचे जे मायाजाळ हे कसं नासल. तर अशा प्रकारे तुकाराम महाराज या अभंग आठव्यामध्ये वर्णन करतात का भूती लीन व्हावे सांगावे न लगेची, आता अहंकाराची शांती करा. अहंकाराची शांती करायची असेल तर आपल्यामध्ये जे जे चैतन्य आहे ते सर्व भूतामध्ये सारखंच आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्व भूतामध्ये तेच ईश्वराचंच रूप आहे असं जेव्हा आपण आपल्या ध्यानात येईल किंवा आपल्याला जे संतांचे विचारांना आपल्याला जर सुचल तर आपल्या अहंकाराची शांती ऑटोमॅटिक होईल. कारण नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे का बुवा नम्र मनुष्य जर नम्र झाला, सर्व चित्ताच्या ठिकाणी मनुष्य जर नम्र झाला तर तोच तोच अनंताला कोंडू शकतो. आणि हेच शिरा हेच शिरत्वाचे अंग आणि हरी अनिला श्रीरंग, म्हणजे हेच खऱ्या अर्थानं शूर आहेत. समाजात असलेले शूर हे वेगळ्या ठिकाणी आहेत आणि परमार्थात असलेले शूर हे वेगळ्या ठिकाणी आहेत. कारण इथं शूरपणा करायचा म्हणजे सर्व चित्त, सर्व इंद्रियांना, सर्व वासनाला मूठमाती द्यायची आहे आणि ते अंतर्मुख करायचे आहे. आणि ते अंतर्मुख करण्यासाठी आपल्या चित्तामध्ये जे असलेले वावटाळे, जे अहंकाराचे वावटाळे, ती समाप्ती झाली पाहिजे आणि ती लीन झाली पाहिजे. ती कुठं लीन झाली पाहिजे की तिची जिथून त्याला जिथून तिचा उगम झाला तिथंच ती लीन झाली पाहिजे.
मग अहंकाराचे अहंकार अहंकार कुठून कुठून उठला? तर अहंकार उठला सूक्ष्म देहातून, मी देह आहे. आणि ही जी वासना आहे, ही जी ही जी वृत्ती आहे, हीच परमार्थामध्ये घातक आहेत. आणि ती वृत्ती काढण्यासाठी पहिलं जे साधन आहे का ते सर्व चराचरामध्ये तो व्यापक भरून राहिलेला आहे, सर्व प्राणीमात्रामध्ये तोच आहे, तो सोडून दुसरं काहीच नाही, अशी दृढ समज संतांच्या विचाराने आपल्या जर बुद्धीमध्ये उतरली तर त्यांना आपली अहंकाराची शांती होते, शांती करता येते. असं तुकाराम महाराजांना या आठव्या अभंगामध्ये सांगायचं आहे का तुम्ही पहिलं प्रथम अहंकाराची शांती करा, शांती करा, तुम्ही ममता नसावी, आंतरी बसावी भूतदया. भूतांप्रती आपली दया असली पाहिजेत. सर्व सर्व चराचरामध्ये तो व्यापून भरलेला आहे. आपलेच अंग, आपलेच अवयव जसे आपल्याला सर्व अवयव आपल्याला जसे प्रिय आहेत तसे भगवंतांना हा जो लीलाविलास केलेला आहे, जे सर्व प्राणी मात्र आहेत तर हे सर्व हे भगवंताचेच अवयव आहेत असं आपण जाणलं पाहिजेत. आणि मग भूतदया ठेवा, मग काय उणे, प्रथम साधन हेच असेत. पहिल्या सुरुवातीचं जे साधन आहे तर ते संपूर्ण प्राणीमात्रावर दया करा. जसे आपल्याला भूक आहे, जसे आपल्याला तृष्णा आहे, जसे आपल्याला ज्या ज्या गोष्टी आपल्याला आहेत त्याच गोष्टी इतर प्राणीमात्रामध्ये सर्वकडं खचून भरलेल्या आहेत. आणि सर्व प्राणीमात्राचा जो आश्रयदाता आहे तो ईश्वरच आहे, त्याच्या सोडून दुसरं काहीच नाही. अशा प्रकारची कल्पना ही आपल्या मेंदूमध्ये शंभर टक्के ठसली म्हणजे मग आपण भूतदयाकडं प्र प्रत्येक प्राणीमात्राकडं ईश्वराचा अंश म्हणून बघितला जातो. जसे सूर्यापासून निघालेले किरण हे सूर्याचीच असतात, परंतु ती ती किरणं म्हणत नाही मी सूर्य आहेत, परंतु किरण मात्र सूर्यापासून निघाले असंच, कारण त्या किरणांचं अधिष्ठान हे सूर्य असतं. तसं प्रत्येक जीव हा ईश्वरापासूनच निघालेला आहे. पण जीव म्हणत नाही का आता देव सूर्य नसला तरी मी चालल, किंवा किरण म्हणत नाही का मी सूर्य नसला तरी मी जगू शकाल, कारण त्याचं जे अधिष्ठान आहे, त्याचं जे अस्तित्व आहे ते हे सूर्य आहेत. तसं प्रत्येक भूताचं, प्रत्येक प्राणीमात्राचं हे अधिष्ठान हे ईश्वरच आहेत. तो ईश्वरापासूनच निर्माण झाला आणि ईश्वराकडेच त्याच्या लय जाण्याचा ओघ ओघ असला पाहिजेत. परंतु अहम ममतेचे लवडी सवडी मातेचे न पावती बापडी, म्हणून जन्म मरणाच्या दुथडी भरून वाहता ती. काय होतात अहम ममतेचे, अहम ममतेमध्ये माणूस अडकला का तो ह्या जन्म मरणाच्या वावटाळ्यामध्ये, ह्या जन्म मरणाच्या पुरामध्ये वाहून जातो. आणि तो त्याच्यातून सोडण्यासाठी साधू संतांनी हा अट्टहास केलेला आहे. आणि तो सोडण्याची जी प्रक्रिया आहे ती सविचाराची, सुविचाराची आहे, गुड मॅनर्सची आहे. अशा प्रकारे ते एक साधू संतांनी जी संपूर्ण हे जी विचारसरणी सांगितलेली आहे त्या विचारसरणीचा मनुष्यानं बारकाईनं अभ्यास केला पाहिजे. म्हणजे मग आपल्याला एक लक्षात येईल हळूहळू की हे सर्व जग कुठून तयार झालं आणि कुठं लय पावणार आहेत. हे प्रत्येक जीव किती किती जीव असंख्य जीव सेकंदाला जन्म पावतात, सेकंदाला मारतात, हे येतात कुठून जातात कुठं, याचं जे उगमस्थान आहेत हे कळून घेण्यासाठी साधू संतांची विचारधारा पूर्णपणे याच्यावर अवलंबून आहे. तर हे कसं कळणार? तर पहिली गोष्ट सा साधन सांगितलं की संपूर्ण प्राणीमात्रामध्ये माझाच अंश आहे असं तू निश्चित जाण. हे प्रथम साधन आहे. प्रथम साधन हेच असे असे हे साधन ज्याच्या चित्ती वशे मायाजाळ नाशे तो का म्हणे. ज्याला हे असं कळल का संपूर्णपणे तो सगळीकडे तो ओतप्रोत भरलेला आहे, अशा माणसाचं मायाजाळ हे नासून जाईल. त्याला जो भ्रम झालेला आहे, जसं उन्हाळ्यामध्ये जसं माणसाला मृगजळ दिसतं, पण ते मृगजळ असं वाटतं का पाणी आहे, पण ते पाणी नसून सूर्याचे किरण असतात. फक्त हरिणसारखा प्राणीच फक्त त्याला फसतो आणि तो वर फुटूस तर त्याच्या मागं धावतो, मरून जातो, पण त्याला पाणी काही दिसत नाही. तशी माया ही दिसती भासती, पण ती खरी नसते. ती तिचा जो अधिष्ठान आहे ते ईश्वरच आहेत ते, आणि ईश्वराच्याच गैरहजेरीत ती काम करतात, पण ती माया म्हणून कल्पना म्हणून काम करतात. जसं सूर्याला ढग आलेत, ढगाला काय स्वतःचं अस्तित्व नाही आहे, ते पाण्यापासून तयार झाले, पण सोसाट्याचा वारा सुटल्यानंतर ढगाचे तीन तेरा नऊ बारा होतात आणि सूर्य स्वच्छ दिसतो. तसं हे मायाला काय स्वतःचं अस्तित्व नाही आणि ती काही काला करतात ते ईश्वरावर तिचं आवरण आल्यासारखं दिसतं, पण ते काही खरं नसतं. मग अशा प्रकारे मायाजाळाचा त्याचा नाश होतो. हे जर विचारांना समजून घेतलं तर माया काही अशी जास्त अवघड नाही आहेत आणि ती ईश्वराचीच आहे, ती ईश्वराचीच दुसरी बाजू आहे, परंतु तिला मात्र अस्तित्व नाही आहेत. माऊलीनं ही माया मांडली ज्ञानेश्वरीमध्ये, पण माया मांडली नाही, तिने मायाचं स्वरूप मानलं नाही, मांडली परंतु मानली नाहीत. अशा प्रकारे मायाजाळ हे संपूर्ण भूतमात्रावर प्रेम केलं तर ते मायाजाळ नासून जातं. आता नववा अभंग असा आहे, मायाजाळ नाशे या नामे करून आणि प्रति प्रतिचक्रपाणी असू द्यावे, प्रीती प्रीती चक्रपाणी असू द्यावेत. अशा प्रकारे आपण जर चांगला विचार केला तर मायाला काही अस्तित्व नाही आणि ते नासून जातं. आणि चक्रपाणी म्हणजे जो ईश्वर आहे त्याच्यावर आपली वाली प्रीती, त्याच्यावर प्रीती असू द्यावी, असू द्यावी प्रीती साधूच्या पायाशी कदा कीर्तनाशी सोडू नये. म्हणजे आपण प्रीती करावी, कोणाशी प्रीती करावी तर साधूच्या पायापाशी करावी. साधूच्या पायापाशी प्रीती केल्यानंतर काय होईल तर आपल्याला योग्य सन्मार्ग मिळेल आणि आपला आपल्याला हे जगात असलेलं जे शाश्वत असं जे ज्ञान आहे ते आपल्याला मिळेल आणि आपण या जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकव आणि आपलं अस्तित्व हे कशावर अवलंबून आहे, आपलं अस्तित्व म्हणजे काय आहे, आपलं अधिष्ठान काय आहे हे कळल. असं तुकाराम महाराजांना ह्या अभंगातून सांगायचं आहे. असू द्यावे प्रती साधूच्या पायाशी कदा कीर्तनाशी सोडू नयेत. आपण कीर्तनाला कधी सोडू नये. कीर्तन हे तीन प्रकारचं आहे, एकनाथ महाराजांनी सांगितलं. एक लीला कीर्तन आहे, एक गुण कीर्तन आहे आणि एक नामसंकीर्तन आहेत. हे तिन्ही प्रकार आहेत. आणि तिन्ही प्रकारामध्ये जे तिसरं जे आहे नामसंकीर्तन, हे प्रत्येक जीवांना स्वतः करून स्वतःचा अनुभव घ्यायचा आणि खात्री करून त्या कीर्तनाशी समरस व्हायचं, अशा प्रकारचं ते कीर्तन आहेत. जे लीला कीर्तन आहेत, जे कृष्णाच्या रामाच्या ज्या लीला लोक करतात, भाडोत्री येऊन ते लीला करून दाखवतात आणि त्याच्याबद्दल मोबदला घेतात चाराने आठाने. असे लीला करताना करणारे जगात खूप आहेत. त्याच्यानंतर एक गुण कीर्तन आहेत. ते ईश्वराचे ज्या दहा अवतार आहेत त्या दहा अवताराचे त्यांना अवताराला आल्यानंतर त्याचे गुण कसे आहेत, काय आहे, त्याची माया कशी आहे, त्याचं गुण वर्णन करणं म्हणजे ते गुणकीर्तन आहेत. पण ह्या दोन्ही कीर्तनाला एवढी मान्यता नाही जेवढी नामसंकीर्तनाला आहेत. कारण नामसंकीर्तन साधतील साधन तुटतील पापे जन्मांतरीचे न लगती साया. नामसंकीर्तन नामसंकीर्तनाने माणसाचे जन्मांतरीचे पाप तुटून जातात, राहत नाहीत. आणि हे जे साधन आहेत हेच साधू संतांनी प्रत्येक जीवासाठी सांगितलेले आहे कलियुगामध्ये. तर ते जर साधनाचा आपण अवलंब केला तर आपल्याला त्याचा आज फायदा होतो आणि त्याचा अनुभव आजही येतो. मनन निजी ध्यास साक्षात्कार सोडू नये पुराण श्रवण कीर्तन. पुराणाचं श्रवण कीर्तन हे सोडू नयेत. आपण त्याच्यातून क्षणाक्षणाला थोडा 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 त्याच्यातून अभ्यास घ्यावा, त्याच्यातून काहीतरी आपल्याला फायदा करून घ्यावा श्रवण करीत असताना. आणि असं करता करता त्या श्रवणाचं नंतर मनन करावं. खरंच त्या श्रवणामधून आपल्याला काय घ्यायचं आहे आणि त्याचं त्याचं मनन आपण केलं पाहिजेत शांततेत बसून. नंतर निजध्यास केला पाहिजेत आणि साक्षात्कार. आता ह्या प्रक्रिया थोड्या मोठ्या वाटतात आज समाजाला, परंतु ह्या प्रक्रिया खूप मोठ्याने आणि अवघड पण नाहीत. कारण एक संत श्रीपाद बाबा एक उदाहरण द्यायचे, साधं आणि सिंपल. का एका तळ्यामध्ये तळ्याच्या काठी एक बगळाही बसलेला होता आणि त्या बगळ्यांना वरून एक बहिरस ससाना एक प्राणी असतो, त्या बहिरस ससाण्यानं बघितलं का आतमध्ये ते तळ्यामध्ये झोपलेला मासा कोणता आहे. कारण त्याचे डोळे हे जरा तीक्ष्ण असतात, बारीक डोळे असतात, पण त्याला बरोबर कळतं की झोपलेला मासा कोणता आणि जागा मासा कोणता. अशा प्रकारे तो काय करतो, त्या झोपलेल्या माशाचा वर जातो तळ्याच्या वर, त्याचं एक संधान सांगतो त्याच्यावर नजर ठेवतो आणि तो एका जागेवर स्थिर होतो आणि स्थिर होऊन त्या संधान साधून झडप झेप मारतो. झेप मारतो तसा तो तळ्यात जातो आणि झोपलेला मासा चोचीत धरतो, आंघोळ करतो आणि नदीच्या कडाला येतो आणि त्याचं भक्षण करतो. मग आता हे याचे चार प्रक्रिया आहेत. पहिली गोष्ट आहे तो लपलप वर जाऊन त्या झाडावर जाऊन त्या तळ्यावर जाऊन तो लपलप करतो आणि त्या लपलप करण्यामध्ये तो अनुसंधान साधतो, संधान साधतो. मग संधान साधल्यानंतर तो झेप मारतो, म्हणजे संधान, इंधान आणि गेल्या गेल्या त्याचं त्या तळ्यामध्ये चोच बुडाल्यामुळे त्याचं स्नान होतं. म्हणजे संधान, इंधान, स्नान आणि भोजन अशा प्रकारे तो चारही प्रक्रिया तो एका एकाच झपाट्यात करून टाकतो. आता ही प्रक्रिया वाटतं खूप मोठी आहे, पण ही खूप छोटी आहे तसं जर विचार केला तर. आणि हे एकाच याच्यात होतं. बऱ्याच जणांना याच्यावर विश्वास बसत नाही परमार्थामध्ये. तर श्रवण, मनन, निधिध्यास आणि साक्षात्कार या गोष्टी चारही एकाच वेळेस होऊ शकतात का? होऊ शकतात, कोणाच्याही होऊ शकतात. जो मनुष्य प्राणी म्हणून जो जन्माला आलेला आहे ह्या जगामध्ये त्याचं कोणाच्याही होऊ शकतात. तर हीच प्रक्रिया एका एका कावळ्यानं बघितलं. कावळ्याला वाटलं हे सोपं आहे का आपण आपणही जाऊ तिथं लफाडा वरती जाऊ आणि त्याचं संधान करू, झेप मारू आणि मासा पकडू. मग कावळ्याला झोपलेला मासा कोणता हे त्याला माहीत नव्हतं. तो गेला तिथं थोडा स्थिर होण्याचा प्रयत्न केला आणि त्या सरोवरामध्ये उडी मारली. उडी मारली तसं त्याची जी चोच आहे ती खडकावर आदळली, तो रक्तबंबाळ झाला आणि बाहेर येऊन विवळत पडला. म्हणजे काय, शेवाल में तो मुंडी अडके आप क्यों फडफड करते नाही, फडफड करते हो, आवत नाही जावत नाही बुझत काम करते हो, शेवाल में मुंडी अडके आप क्यों फडफड करते हो. कबीर महाराज म्हणतात अरे तुला येत नाही, जात नाही, माहीत नाही आणि तू अशा परिस्थितीमध्ये तू फक्त दुसऱ्याचं अनुमान बघून कृती करायला जातो आणि तुझं आयुष्याचं नाश करून घेतो. त्याच्यासाठी ते जे ते संधान आहे, ते इंधन आहे, ते स्नान आहे, जे भोजन आहे, ज्याने केलं त्याच्याकडून ती युक्ती माहीत करून घ्यावं लागते. आणि ती युक्ती माहीत केल्यानंतर या चारही प्रक्रिया एका झटक्यात होत्यात, कोणाच्याही होतात. मग आता ही ज्या युक्ती आहेत ना, तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली म्हणून ठेवितो पायडोई. ज्ञानी यांचा राजा गुरु महाराज म्हणती ज्ञानदेव तुम्हा आयुष्ये मज पामरा काय थोरपण पायीची वान पायीच बरी. तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांना विनंती करता का मी एक साधारण आहे मी आणि मला ह्या युक्तीच्या खोल्या माहीत नाही, तरी मी तुम्हाला शरण आलो आहे, तर तुम्ही मला ह्या युक्तीच्या खोल्या सांगा. म्हणजे असं संत सज्जनाला जर आपण शरण गेलो तर आपल्याला ते त्याच्या युक्तीच्या खोल्या सांगतात आणि आपल्या ह्याच जन्मामध्ये आपला मेळ बसतो. ईश्वर कोण, देव कोण, जीव कोण, शिव कोण, अशा प्रकारे आपला आपल्या ह्याच जन्मामध्ये श्रवण, मनन, निधिध्यास, साक्षात्कार या चारही प्रक्रिया घडतात. पण त्याच्यासाठी योग्य अशा साधूला आपण शरण गेलं पाहिजेत, शरणागती पत्करली पाहिजेत, अहम ममता ठेवली नाही पाहिजे, गर्व नाही ठेवला पाहिजेत, श मान प्रतिष्ठा ह्या बाजूला ठेवल्या पाहिजेत आणि तेव्हाच या क्रिया घडू शकतात, अन्यथा घडू शकत नाहीत. आणि मग साक्षात्कार झाली या सहज समाधी, तुका म्हणे उपाधी गेली त्यांची. म्हणजे जी उपाधी होती इतक्या दिवस मी देह म्हणत होता, मी माझं माझं म्हणत होता, मला जो गर्व होता, जो ताठा होता, जो माझ्यामधला जो मीपणा होता, मी इतक्या दिवस मी माझ्याच शरीराला, मी शरीरापुरतं हे पंचमहाभूताचा गोळा आहे याला यालाच मी असं म्हणत होतो. या संपूर्ण कल्पना माझ्या नेस्तानाबूत झाल्यात. मी त्याच्यापासून अलिप्त झालो आणि मला त्याचं सत्य, त्याच्यातलं जे गुह्य ते मला कळलं आणि अशा प्रकारे साक्षात्कार झाले. सहज समाधी तुका म्हणे उपाधी गेली त्यांची. त्याने इतक्या दिवस जी उपाधी धरली होती अनंत योनीपासून ते उपाधी घेऊन आला होता, परंतु ह्या जन्मामध्ये आल्यानंतर संतांची संगत मिळाली, संतांचे विचार मिळाले आणि त्या विचाराने त्याचा साक्षात्कार झाला आणि त्याला समाधी, समाधी म्हणजे त्याला ज्ञानाची समाधी मिळाली, का जेणेकरून तो सहज हर सेकंद, हर वक्त, हर टाईम, म्हणजे ईश्वर हा वर्तमान काळात आहे, चालू वर्तमान काळात ईश्वर आहे. ईश्वर हाला भूतकाळ नाही, भविष्यकाळ नाही, असं काहीच नाही. हवेला जसं भूत भविष्य काहीच नाही, आता हवा आहे म्हणून आपण जिवंत आहे, तसं ईश्वर हा फक्त चालू वर्तमान काळामधला विष विषय, तो भूतकाळात नसतो आणि भविष्यकाळात नसतो. काळ त्याला कोणताच नाही, काळाचा आहे तो काळाचा आहे, काळ आहे तो. तर अशा ह्या ईश्वराला जाणण्यासाठी आणि ह्या ज्या तुकाराम महाराजांनी ज्या प्रक्रिया सांगितलेल्या आहेत त्या प्रक्रिया मात्र माणसाला संताला शरण गेल्यावरच होतात. आणि तुकाराम महाराजांचे हे अप्रतिम अभंग आहे, हे अभंग खूप उच्च कोटीचे आहे आणि ह्या अभंगातून खूप त्यांना असं सामान्य माणसाला खूप महत्त्वाचं असं काही गोष्टी सांगायच्या आहेत. आपण याच्यावर थोड्याफार प्रमाणात प्रयत्न करतोय, अगदी प्रयत्न शंभर टक्के सक्सेसच होईन असं काही नाही, पण प्रयत्न करायला हरकत नाहीत. आपण यांचं अनुकरण करायला आणि हे अभंग वाचणे, हे अभंग सांगणे. तर अभंग म्हणजे काय, का जो तिन्ही कालात भंग पावत नाहीत, सृष्टीच्या ना उत्पत्तीला ना सृष्टीच्या प्रलयाला, असा ज्याला असतो त्याला अभंग असं म्हणतात. तो कधीच नाश पावत नाहीत. असे हे तुकाराम महाराजांचे अभंग आहेत. हे चिरकालापर्यंत टिकतील. सृष्टीचा लय जरी झाला तरी या शब्दाला आणि विचाराला मुठमाती मिळणार नाहीत. हे शब्द विचार हे तसेच अमर राहतील. अशा प्रकारचे हे अभंग आहेत. अशा प्रकारची ही अभंगाची रचना आहेत आणि ती संपूर्ण मानवजातीसाठी पोषक आहेत. तर त्याचा विचार करण्यासाठी त्याचा विचार सर्वांनी करावा हा त्यांचा उद्देश आहे. हे सर्वांसाठी आहेत, असं कोणीच नाही याच्यामध्ये का त्याच्या त्याला वाळीत टाकलेलं आहेत, असं कोणीच नाही, सर्वांसाठी आहेत. पण भाग्यवंत घेती मोल वेचून या. फक्त जे भाग्यवंत आहेत त्यालाच फक्त मोल वेचतात. भाग्यवंतालाच हिरा आणि गारगोटी कळतं. भाग्यवंत जो आहे त्यालाच खऱ्या अर्थानं त्या त्यालाच कळतं का ह्या गोष्टीचं मोल काय आहे. जीव काय, शिव काय, देव काय, मी काय, ग्रंथ संपदा आहे कशासाठी आहे, हे फक्त भाग्यवंतालाच कळेल ना. ज्याचं भाग्य उपजवणी करांटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसुनी होय. जो उपजवूनच करंटा आहे, कपाळ करंटा आहे, त्याला हे सत्याचा शोध लागणार नाही आणि तो सत्यावर विश्वास कधी ठेवणार नाही. म्हणून साधू संतांनी हा खूप अट्टहास केला आणि अट्टहासा का तर आपण त्यांचं थोडंसं उतराई झालं पाहिजे, याच्यासाठी आपण ह्या बारा अभंग निवडलेले आहेत. त्याच्यामधले नऊ अभंग झाले तरी ही झालेली सेवा आपल्या चरणाजवळ मी अर्पण करीत आहेत. जय हरी, जय हरी, जय हरी.